नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित सुंदर अशा चारोळ्या. या चारोळ्यांचा वापर तुम्ही तुमच्या भाषणामध्ये, निबंधामध्ये देखील करू शकता, जेणेकरून तुमचे भाषण, निबंध अतिशय छान बनतील. चला तर मग आपण पाहूया सुंदर चारोळ्या. पहिली चारोळी आहे, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला. जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेला. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती छत्रपती. लढण्याची धमक शिवबा, लढण्याची धमक शिवबा, तलवारीची चमक शिवबा. गनिमी काव्याचे गमक शिवबा, गनिमी काव्याचे गमक शिवबा. आणि स्वराज्याचे जनक शिवबा, स्वराज्याचे जनक शिवबा. कलम नव्हते कायदा नव्हता, कलम नव्हते कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. जगदंब जगदंब ना चिंता ना भीती. जगदंब जगदंब ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती, ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती.